आज रविवार जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. जायकवाडी धरण यंदा भरेल की नाही अशी स्थिती निर्माण झाली होती, पण मागील 20 दिवसात जायकवाडी धरणानं मुसंडी मारली आहे. धरणाचा पाणीसाठा आणि आवकबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी आम्ही आपल्यापर्यंत दररोज जायकवाडी धरणाचे अचूक आणि खात्रीलायक अपडेट आणतो. ते अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार धरणाचा एकूण पाणीसाठा हा 99.26 TMC इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 73.20 TMC इतका आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये किंचित घट झाली आहे. सध्या 18,071 क्युसेकने पाणी जमा होत आहे. रात्री ही आवक 20,359 इतकी होती. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 95.89% भरलं आहे. धरणातून 500 क्युसेकनं सोडला जाणारा विसर्ग कायम आहे.